ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जादू ही काही जादू नसते, त्यामागे हातचलाकी विज्ञान असतं. भोंदूगिरी करणारी लोकं याचा गैरफायदा घेऊन लोकांना फसवतात. अशा अंधश्रद्धांपासून तरुणांनी दूर राहावं असं आवाहन नाशिक येथील विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाचे तपासी अधिकारी आणि सुप्रसिद्ध जादूगार शिरीष कुमार जाधव यांनी केलंय. राहुरी येथील RTSA sector अरेनाच्या वतीनं आयोजित स्थानिक पातळीपासून आंतरराष्ट्रीय पातळीवरती नैपुण्य मिळवणाऱ्या गुणवंत स्केटर्सच्या सत्कार समारंभ प्रसंगी श्री जाधव बोलत होते. राहुरी येथील स्टेशन रोड लगत आयोजित कार्यक्रमाच्या वेळी संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलचे स्पोर्ट्स डीन विरूपक्ष रेड्डी, आकांक्षा पाखले, उद्योजक संजय बिबवे तसेच पत्रकार वसंतराव झावरे, RTSAचे डायरेक्टर ऋषिकेश तारडे तसेच रोहन तनपुरे, ॲडव्होकेट विनोद शेटे, राजेंद्र तारडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. शिरीष कुमार जाधव यांनी डोळे बांधून मोटरसायकल चालवणं तसेच तलवारीसारखी वस्तू घशामधनं खाली सरकवणं, हाताला लावलेली बेडी सहजासहजी उघडणं असे जादूचे अनेक प्रयोग सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. स्केटिंगच्या विद्यार्थ्यांनी आपल्या मोटरसायकलच्या मागे सुंदर स्केटिंग केलं, याबद्दल त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलचे स्पोर्ट्स डीन विरूपक्ष रेड्डी यांनी पालकांना आवाहन करताना म्हटलंय की आपल्या पाल्यांसाठी वेळ द्या, त्यांच्या आहारावरती लक्ष द्या, मोबाईल टीव्हीपासून त्यांना दूर ठेवा, तुमची स्वप्न त्यांच्यावरती लादू नका. उद्योजक संजय बिबवे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांसाठी सुंदर अशी बडबड गीतं सादर केली आहेत. तर पत्रकार वसंतराव झावरे यांनी प्रमुख पाहुणे शिरीषकुमार जाधव यांचा परिचय करून दिला. RTSAचे डायरेक्टर ऋषिकेश तारडे यांनी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, Guinness Book of World Record, Talent Book of Record, OMG Book of Record आदी रेकॉर्डमध्ये नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांची यावेळी माहिती दिली आहे. विशेष नैपुण्य मिळवलेल्या सार्थक बनसोडे, असित शिंगे यांच्यासह 150 स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक भारदस्त पदक, प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांना स्मृतिचिन्ह, शाल देऊन सन्मानित करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीनं RTSAचे डायरेक्टर ऋषिकेश तारडे आणि सुनील पाले यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून जयघोष करण्यात आला. प्रमुख पाहुणे जादूगर शिरीषकुमार जाधव यांनी डोळे बांधून बुलेट मोटरसायकल चालवली आहे. त्यांच्या समवेत रॅलीमध्ये विविध ध्वज घेऊन स्केटिंगचे विद्यार्थी सहभागी झाले होते. मच्छिंद्र लोखंडे सरांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. तर उपस्थितांना अल्पोपहाराचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी बहुसंख्य नागरिक या ठिकाणी हजर होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.